मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर जत्रेतील अपघाताचा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे, जो पाहिल्यानंतर लोक हादरून गेले आहेत. एकीकडे धमाल सुरू असताना अचानक झालेल्या या अपघातामुळे तेथे उपस्थित असलेल्या लोकांच्या हृदयाचे ठोके वाढले. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक मोठा ब्रेक डान्स वेगाने फिरताना दिसत आहे. लोक या झुल्यात बसून मोठ्या उत्साहात ओरडत आहेत. तरुणाईचा जोश आणि मुलाबाळांचा किलबिलाट स्पष्टपणे ऐकू येत आहे. मात्र याच आनंदी वातावरणात अचानक असा धक्कादायक अपघात घडला, ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. ब्रेक डान्स झुल्याची एक कार अचानक दचका बसून आपले संतुलन गमावते आणि धडाम आवाज करत आडवी पडते. या कारमध्ये दोन तरुण बसलेले होते. कार तुटताच हे दोन्ही तरुण वेगाने फिरणाऱ्या फ्लोअरवर पडतात. फ्लोअरचा वेग इतका जास्त होता की ते पडल्याबरोबर फरफटत आणि घासत दूरपर्यंत ओढले गेले. हे दृश्य इतके भयानक होते की आजूबाजूला असलेले लोक मोठ्याने किंचाळतात. हा अपघात इतका अचानक घडला की काही क्षणासाठी तिथे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. अपघात होऊनही झुला सुरूच होता, पण लोकांचा आरडाओरड ऐकून ऑपरेटरने तत्काळ झुला थांबवण्याचा प्रयत्न केला. ब्रेक डान्स थांबताच लोकांनी तातडीने या तरुणांच्या दिशेने धाव घेतली आणि फ्लोअरवर चढून त्या दोघांनाही बाहेर ओढून घेतले. सुदैवाने खाली कोसळलेल्या दोन्ही तरुणांना कोणतीही दुखापत झाली नाही. पडल्यामुळे आणि फरफटल्यामुळे त्यांना हलका खरचटण्याच्या जखमा झाल्या आहेत. या व्हिडिओवरती भरभरून अशा comment चा वर्षावही होत आहे. एका जणाने म्हटले आहे, आता हे आयुष्यात कधीही अशा प्रकारच्या झुल्यात बसणार नाही. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, मी तर अशा झुल्यात बसतच नाही. अजून एकाने म्हटलेलं आहे, झुल्याच्या मालकावाल्यांनी योग्य काळजी घ्यायला पाहिजे होती. सुदैवाने यांचा जीव वाचला तेच मोठं आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. धन्यवाद.